ज्येष्ठी पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा असेही म्हणतात. वटसावित्री पौर्णिमेला विवाहित स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. भारतीय संस्कृती ही परंपरा आणि आरोग्य ह्यांचा उत्तम संगम आहे. प्रत्येक प्रथेमागे एक शास्त्र आहे. वडाचे झाडाचे आयुर्मान साधारणतः दोनशे ते तीनशे वर्ष असते. अशा वेळेला दीर्घायुषी असलेल्या ह्या वटवृक्षाकडे आपल्या प्रियजनांचे दीर्घायुष्य मागावे हाच ह्या मागचा उद्देश असावा. निसर्गतःच दीर्घायुषी असणाऱ्या ह्या वडाच्या झाडाचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वडाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. वडाच्या झाडाचा घेरही मोठा असतो, त्यामुळे तो पवित्र ठरला की सहसा त्याची तोड होत नाही. एक वडाचे झाड साधारणतः एका तासामध्ये सातशे बारा किलो ऑक्सिजन वातावरणामध्ये सोडते. तसेच भरपूर पाने असल्यामुळे विषारी वायू शोषला जाऊन हवा शुद्ध ठेवण्याचे काम वडाचे झाड करते. अशा ह्या वडाच्या झाडाच्या संपर्कात स्त्रिया याव्यात हाही त्या पाठीमागचा उद्देश असावा. वडाच्या झाडाचे अनेक औषधी उपयोग बघता हे लक्षात येते की वड हा वृक्ष विशेषतः स्त्रियांसाठी अत्यंत आरोग्यदायी आहे. वडाचे सर्व भाग हे औषधी आहेत. मासिक पाळीच्या अनेक आजारांमध्ये वडापासून तयार केलेले औषध वापरतात. अंगावरून पांढरे जाणे, मासिक पाळीच्या काळामध्ये अधिक रक्तस्राव होणे ह्यामध्ये वडाच्या झाडाचे चूर्ण वापरतात. वडाच्या पारंब्यांनाच वटांकूर असेही म्हणतात. वडाच्या पारंब्यापासून तयार केलेले तेल हे केसांच्या सर्व प्रकारच्या तक्रारींवर फायदेशीर ठरते. केस गळणे, केसांमध्ये कोंडा होणे, केस पांढरे होणे किंवा केस निर्जीव होणे ह्यासारख्या सर्व प्रकारच्या तक्रारींवर वडाच्या पारंब्यापासून तयार केलेले तेल वापरावे. वटांकुराचे चूर्ण हे चेहऱ्यावरील डाग, मुरूम, वांग कमी करण्यास मदत करते. त्यामुळे फेसपॅक करताना वटांकुराचे चूर्ण त्यामध्ये घातल्यास चेहरा चमकदार आणि तजेलदार होतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लग्नानंतर गर्भाधान संस्कारामध्ये वटांकुराचे नस्य केले जाते, म्हणजे वटांकुराचा रस नाकात टाकला जातो. वटांकूर हे गर्भाशयाचे आरोग्य सुधारते, गर्भाशयाला बल देते आणि प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत करते. तसेच गर्भिणींमध्येही वटांकूर हे गर्भाला स्थिरता आणि पोषण देण्यास मदत करते. असा हा बहुगुणी वृक्ष सगळ्यांना नक्कीच पूजनीय आहे. परंतु काही स्त्रिया ह्या वटवृक्षाची फांदी तोडून आपल्या घरी आणून त्याची पूजा करतात. असे न करता ह्या वटवृक्षाचे संवर्धन आणि संरक्षण करूया. धन्यवाद.